नमस्कार मंडळी, आज आपण CLOUD MARATHIमध्ये दाखवणार आहोत कामगार विभागातर्फे मिळणाऱ्या वस्तू. सगळ्यात आधी तर आपण पेटी बघणार आहोत की कामगार विभागातर्फे पेटी मिळते आणि पेटीमध्ये काय काय वस्तू आहेत. आणि त्यानंतर आता नवीनच सुरू झालेली जी योजना आहे ज्यामध्ये घर सामान, घरामध्ये लागणारी भांडी या योजनेअंतर्गत दिली जातात, ती भांडीसुद्धा आज आपण अनबॉक्स करणार आहोत. ती भांडी काय काय मिळतात, त्याचा अर्ज कुठे करायचा आहे, कसा करायचा आहे आणि तुम्हाला सगळ्यांना याचा लाभ कसा घेता येणार आहे, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, आज माझे आई वडील तुमच्यासमोर दिसत आहेत, ते आज आपल्याला या सगळ्या गोष्टी सांगणार आहेत की याचा अर्ज कुठे करायचा आहे, याचं अनबॉक्सिंग ते करून दाखवणार आहेत आपल्याला. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला, जिचं नाव आहे कामगार कल्याण विभाग योजना, कामगार योजना. तर मित्रांनो, ही पेटी आहे आणि आता माझे वडील ही पेटी अनबॉक्स करून दाखवत आहे तुम्हाला. या पेटीमध्ये काय काय वस्तू आपल्याला मिळालेल्या आहेत ते आपण बघूयात. तर मित्रांनो, ही आहे पेटी. आता माझे वडील एक एक वस्तू यामधली काढून दाखवत आहे. हे आहेत हेल्मेट, हा आहे टिफिन, हे बूट आहेत का बघा एकदा काय आहे ते.
टिफिन,
वाव, ही एकदम क्वालिटीची शूज आहेत. हे बघा, ही शूज मिळालेले आहेत, एकदम छान असे शूज आहेत. हे लाईव्ह जॉकेट आहेत मित्रांनो, अशा प्रकारचे जॉकेट्स मिळालेले आहेत.
मच्छरदाणी,
हे सुंदर असा कलर आहे त्यांचा. त्यानंतर ही चटई आहे, पूर्ण चटई मिळालेली आहे.
चटई,
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण कल्याणकारी मंडळ यांच्यातर्फे हे सगळं मिळालेलं आहे.
इकडं कर माझ्याकडं.
मित्रांनो, मला याच्यामध्ये मास्क सुद्धा दिसतोय बघा. मास्क आहे ना पप्पा?
हा, मास्क
मास्क सुद्धा दिसतोय बघा, मास्क सुद्धा आहे. आणि या पेटीची साईज बघा किती मोठी आहे. ही एवढी मोठी पेटी बांधकाम विभागातर्फे मिळालेली आहे. तर खरंच थँकफुल आहोत आम्ही सगळे. आता माझी आई तुम्हाला आज मिळालेले भांडे जे आहेत ते सगळे भांडे अनबॉक्स करून दाखवते. सगळ्यात आधी मिळालेला आहे हा कुकर.
खोललं तर कुकर. हा,
हे प्रेशर कुकर आहे, खूप जड असा प्रेशर कुकर आहे.
कुकर आहे ना, उचला ना.
यामध्ये भांडे सुद्धा मिळालेले आहेत. पाच लिटरचा हा कुकर आहे, यामध्ये भांडे सुद्धा आपल्याला मिळालेले आहेत. आता आपण मोठा बॉक्स अनबॉक्स करूया. अरे बापरे, डायरेक्ट पंचपात्री आहे मोठी. हे बघा पंचपात्री, पंचपात्रीमध्ये हा पाणी प्यायचा जग आहे, हा जग मिळालेला आहे.
मग
आता मसाल्याचा डब्बा आहे, या मसाल्याच्या डब्यामध्ये पण हे बघा हा पूर्ण सात वाटे आहेत.
मसाल्याचा डबा, सात वाट्या,
हा मसाल्याचा डब्बा मिळालेला आहे. कढई आहे स्टीलची. त्यानंतर तीन पातेल्यांचा सेट आहे, दूध तापवायचे पातेले. हे बघा, एक, हे बघा, हे बघा, ही पातेलं दो
लिटरचं
दोन दोन लिटर.
दोन दोन अडीच लिटरची पातेले आपल्याला मिळालेले आहेत. त्यानंतर हा तीन डब्यांचा सेट आहे. हे असे तीन डब्बे मिळालेले आहेत.
पाच किलोचा डबा आहे.
एकदम जड डब्बे आहेत. आणि
पंचपात्री बघ.
आणि ही पंचपात्री आहे. हे बघा, हे
एक
वाट्या
बाउल्स वाट्या पण मिळालेले आहेत. किती आहेत?
आठ.
आठ वाट्यांचा सेट आहे मित्रांनो.
एक
हे बघा,
एक
भातवाडी,
आणि एक भातवाडी आहे.
भातवाडी,
एक पळी,
एक पळी,
ही पळी पण आहे बघा. पळी पळी पळीची साईज तर बघा, दोन मिनिटं.
एक एवढं वगरळ
पळीची साईज तर बघा, खूप मोठी पळीची साईज आहे. त्यानंतर हे पप्पादा पंचपात्री काढत आहे.
पाणी
हे बघा पंचपात्री, एवढी मोठी पंचपात्री आहे बघा. त्यानंतर
वगैरे
बापरे, हे बघराळं बघा, वा, एकदम मस्त आणि खूप जड आहे. त्यानंतर हे ग्लासेस बघा, हे चार ग्लास आहेत.
हे चार गिलास.
गिलास तर मस्त आहे.
ग्लास ग्लासची डिझाईन बघा किती सुंदर आहे. तर हे एवढ्या सगळ्या वस्तू आपल्याला तुकडे ते हा
चार ताट आहेत. पुन्हा चार दुसऱ्या ताट ताटले आहेत.
पंचपात्रीमध्ये अजून काही वस्तू आहेत.
हो का, एक त्याच्यावरती झाकण
हे पातेल्यावरचे झाकणं आहेत, झाकणासहित पातेले मिळालेले आहेत.
तीन वरचे तीन,
तीन वरचे तीन झाकणं.
एक कढईवरच
एक कढईवर
हे कढईवरचं झाकण आहे. हे बघा, कढईवरचं झाकण सुद्धा आलेलं आहे. आणि हे जेवणाची ताटं आहेत,
जेवणाचं ताट
हे चार ताट.
चार ताटं आहेत.
पण दिसते.
एकदम जड अशी जेवणाची ताटं आहेत. ही बघा,
हे भाकरीची
ही भाकरी भाकरीची परात आहे, छोटीशी सुंदर, खूप जड अशी भाकरीची परात आहे ही. एवढ्या सगळ्या वस्तू कामगार विभागातर्फे मिळालेल्या आहेत.
सगळं संस्था.
सगळ्या कामगारांना याचा लाभ घेता यावा यासाठी आज आम्ही व्हिडिओ बनवत आहोत. आता यासाठी अर्ज कुठे करायचा आहे याची पण संपूर्ण माहिती माझे वडील तुम्हाला सांगणार आहेत.
कामगार भवन.
याचा अर्ज कामगार भवन येथे केला होता. असं एक कार्ड सुद्धा तुम्हाला कामगार भवन तर्फे मिळालेलं आहे. मित्रांनो, हा फॉर्म कामगार भवन मध्ये तुम्ही गेल्यानंतर हा एक फॉर्म भरायचा आहे. हा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला काही एक नॉमिनल शुल्क तिथे द्यावं लागणार आहे आणि तो फॉर्म भरल्यानंतर या प्रकारचं ओळखपत्र सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आणि मित्रांनो, डॉक्युमेंट फक्त तुमचा आधार कार्ड तिथे लागणार आहे. तुमचा आधार कार्ड आणि लिंक असलेला मोबाईल नंबर तुम्हाला न्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला या सगळ्या बेनिफिट्स मिळणार आहेत. यानंतरच्या ज्या योजना आहेत यामध्ये काय काय फायदे होणार आहेत या संपूर्ण योजना आपण बघणार आहोत वन बाय वन. पूर्ण कामगार कल्याण विभागाची पूर्ण स्कीम आपण घेणार आहोत, पूर्ण सिरीज आपण घेणार आहोत. आज पहिल्यांदा आपण अनबॉक्स केलेला आहे कामगारांना मिळणाऱ्या सर्व वस्तू, पेट्या, पेटीमधलं सामान आणि सगळ्या वस्तू, सगळी भांडी आपण बघितलेली आहेत. यानंतर आपण बघणार आहोत की पैशाच्या स्वरूपाने पण काही मदत मिळणार आहे का, त्याच्यासाठी अर्ज कुठे करायचा आहे, कशी असणार आहे ती योजना, काय असणार आहे त्याचे बेनिफिट्स आपण सगळं बघणार आहोत. मित्रांनो, कशी वाटली ही व्हिडिओ मला नक्की कमेंट करून कळवा. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. CLOUD MARATHI. धन्यवाद.